चला इकडे लक्ष द्या. हा, आपण आता दुसरा धडा सुरू केला ज्याचं नाव आहे बघा पूर्ण संख्येवरील चार मूलभूत क्रिया. आता तुम्हाला पूर्ण संख्या म्हणजे काय आणि चार मूलभूत क्रिया हे माहित आहे. पूर्ण संख्या म्हणजे काय की ज्या संख्येची सुरुवात कुठून होते? शून्यापासून. कशापासून होते? शून्यापासून ते अनंतपर्यंत या समूहातील संख्यांना आपण काय म्हणतो? पूर्ण संख्या म्हणतो. आणि सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती आहे? 1. आणि सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता, सर्वात लहान पूर्ण संख्या 1 बोललो का मी? सॉरी सॉरी सॉरी, सर्वात लहान पूर्ण संख्या काय आहे बाळांनो? 0. सर्वात लहान पूर्ण संख्या ही 0 आहे. सर्वात मोठी लहान सॉरी पूर्ण संख्या सांगता येत नाही. हा 0 ज्याचा शोध कुठं लागला? भारतामध्ये. आणि कोण लावला? ओके. तर आणि चार मूलभूत क्रिया म्हणजे कोणकोणत्या? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. ओके. आणि या पूर्ण संख्येलाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? Whole number. Okay, चला तर मग यावरील नवनीत मधले प्रश्न आपण पाहणार आहोत. चला पहिला प्रश्न पाहूया आपण, जे की नमुना प्रश्न असतात. हेडिंग द्या तुम्ही, नमुना सॅम्पल क्वेश्चन, नमुना प्रश्न, नमुना प्रश्न. चला लिहा, हेडिंग द्या. चला द्या पहिला प्रश्न, द्या प्रश्न. पूर्ण संख्येवरील चार मूलभूत क्रिया. प्रश्न असा आहे, भागाकाराच्या एका उदाहरणात जर भाजक 51 असेल, भागाकार 16 असेल आणि बाकी 27 असेल तर भाज्य असणार म्हणजे भाज्य किती, असा प्रश्न विचारलाय आपल्याला. चला प्रश्न लिहा. आता मुळात पहिल्यांदा बाळांनो हा भाजक, भाज्य, भागाकार, बाकी या सर्व गोष्टी आपल्याला माहित असल्या पाहिजे. भाजक कोणाला म्हणायचं, भाज्य कोणाला म्हणायचं, भागाकार कसा असतो आणि बाकी कशाला म्हटलं जातं ते आपल्याला माहित असलं पाहिजे. मग ज्या संख्येने आपण भाग देतो त्या संख्येला आपण काय म्हणतो? काय म्हणतो रे? काय म्हणतो? ज्या संख्येने आपण भाग देतो त्या संख्येला काय म्हणतो? भाजक.
काय म्हणतो? भाजक, डिवायझर. ज्या संख्येला आपण भाग देतो त्या संख्येला म्हणतात भाज्य. ज्या संख्येला आपण भाग देतो त्या संख्येला काय म्हणतात? भाज्य, डिव्हिडंड. आणि भाजकाने भाज्याला भाग दिल्यानंतर जे उत्तर येतं त्याला म्हणतात भागाकार, क्वोशंट. आणि भागाकार दिल्यानंतर म्हणजे भागाकार आल्यानंतर जे शिल्लक राहतं त्याला काय म्हणतात? बाकी. ओके. ने म्हणलं की भाजक, ला म्हणलं की भाज्य. कळलं? ह्या कन्सेप्ट माहित असेल तर भाज्य किती असं विचारलंय. ठीक आहे, चला मी हा प्रश्न सोडवण्यापूर्वी थोडक्यात एक सांगतो, कन्सेप्ट सांगून घेऊया आणि त्यानंतर लगेच या प्रश्नाकडे जाऊया. चला, झाला का प्रश्न लिहिणं तुमचं? चला फास्ट लिहा लवकर. चला आता याच्यामध्ये जे शब्द आलेत बाळांनो, हा कोण आहे? आदित्य काय? हा माईक चालू कर बाळा तुझा. आदित्य गायकवाड असं काहीतरी बघा. हा तुला येते या प्रश्नाचं उत्तर?
सर. हो सर.
काय उत्तर आहे बाळा?
Sir, A number.
काय बाळा?
A number.
A number. कसं आलं ते सांगता येईल का?
हो सर.
काय सांग बरं.
51 गुणिले 16 करायचं अधिक बाकी 27 बरोबर 843.
बर, 43. ओके. का बरं 51 गुणिले 16च करायचं?
ते सूत्र आहे, भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी.
भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. बर, बरोबर आहे बाळा तुझं. ओके, ठीक आहे, व्हेरी गुड. चला पहा आता बाळांनो, त्यानं बरोबर सांगितलंय. मी फक्त तुम्हाला हे भाजक, हा भागाकार आणि हा बाकी आणि भाज्य म्हणजे काय हे सांगत होतो. इकडे पहा सगळ्यांनी, ही कन्सेप्ट एकदा समजून घेऊया आणि लगेच या प्रश्नाला सोडूया. आता बघा, हा बघा, या 38 या संख्येला आपण पारंपरिक पद्धतीनं जर भाग द्यायलो समजा 9 न, ठीक आहे, इकडे पहा सगळेजण पारंपरिक पद्धतीने भागाकार है ना. मग बघा 9 चोक 36 आहे की नाही, उत्तर किती आलं, बाकी किती उरली 2. ठीक आहे. आता या उदाहरणामध्ये पहा, ज्या संख्येनं आपण भाग देतो त्या संख्येला म्हणतात भाजक. काय म्हणतात? भाजक असं म्हटलं जातं. ज्या संख्येनं आपण भाग देतो त्या संख्येला म्हणतात भाजक. ज्या संख्येला भाग देतो ती संख्या असते भाज्य संख्या. कळलं? बघा 9 ने 38 ला भाग दिलो ना मी, मग 38 काय झाला? भाज्य. 9 काय झाला? भाजक. मग भाजकाने भाज्याला भाग दिल्यानंतर जे उत्तर येतं म्हणजे 4 आलं उत्तर, तो काय असतो? भागाकार. आणि शिल्लक राहते ती बाकी, आहे की नाही? बघा ज्याने, ने लक्षात ठेवा, ने शब्द, ने म्हणजेच भाजक, डिवायझर, ला ज्या संख्येला म्हणजे भाज्य, डिव्हिडंड, आहे की नाही? मग डिवायझर आणि डिव्हिडंडला जेव्हा आपण डिवाइड करतो, जेव्हा ते आन्सर येतं ते कसे येतं? क्वेश्चन म्हणजेच भागाकार, आणि उरतं ते रिमाइंडर म्हणजेच बाकी. लक्षात आलं? मग हे कन्सेप्ट तुम्हाला माहित पाहिजे. इथं तर स्पष्ट दिलं त्यांनी तुम्हाला, भाजक एवढा, भागाकार एवढा, तेवढं. पण कधी कधी ते तसं देत नाही. एका संख्येला या या संख्येने भागितलं तर भागाकार एवढा आणि बाकी एवढे, तर याच्यातलं भाजक सॉरी भाज्य कोणता आणि भाजक किती असं विचारतात कधी कधी. मग हे आपल्याला माहित पाहिजे, है की नाही? मग ज्या संख्येने आपण भाग देतो त्या संख्येला भाजक म्हणा, ज्या संख्येला आपण भाग देतो ती संख्या असते भाज्य. मग भाजकाने भाज्याला भागितल्यावर उत्तर जे येतो तो असतो भागाकार, आणि शिल्लक राहते ती बाकी. कळली कन्सेप्ट? आता या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलं? आता तुम्हाला भाजक, भाज्य, बाकी कळलं. या प्रश्नात असं विचारलं की भाजक 51 आहे, भागाकार 16 आहे, बाकी 27 आहे, तर भाज्य किती असं विचारलंय. तर याचं एक सूत्र आहे बघा, एक फॉर्म्युला आहे. सूत्र असं आहे की बा तुम्ही नका सांगू, मी सांगतो. भाज्य बरोबर कंसात भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. हे कंस का टाकला त्याचं कारण तुम्हाला उलट सुलट झाला, प्रश्न उलटा सुलटा होईल तेव्हा कळेल.
ठीक आहे. मग भाज्य आपल्याला काढायचा, जे जे दिलं ते टाकूया. भाजक किती आहे बाळांनो? 51. भागाकार किती आहे? 16. आणि बाकी किती आहे? 27. आता कोणती क्रिया करणार आपण? कंस म्हणजेच गुणाकार अगोदर सोडवणार. मग 16 1 16 6 चला 1, 16 पंचे 80, 80 1 81, 816 अधिक 27. यांची बेरीज करा. 7 6 13, हातचाला 1, 1 1 2 2 4, 843. भाज्य किती आलं बाळांनो? 843. भाज्य आलं 843. ठीक आहे, लक्षात राहील मग तुम्हाला की भाज्य म्हणजे काय, भाजक म्हणजे काय, भागाकार म्हणजे काय आणि बाकी म्हणजे काय. जर तुम्हाला प्रश्नात असं जर दिलं, तीन गोष्टी दिल्या जातील, एक काढायला सांगितलं जाईल, त्यावेळेस या सूत्राचा तुम्ही काय करायचा वापर करायचा. त्याच्यातलं कोणतीही तीन गोष्टी देऊ शकतात ते. कधी कधी ते भाज्य देतील, भाजक देतील आणि बाकी देतील, तर भागाकार विचारू शकतात ते. आलं लक्षात? तीन गोष्टी देतील, एक गोष्ट कोणती विचारले जाऊ शकते. म्हणून हे सूत्र लक्षात ठेवा आणि याला कंस करा. इथं कंस करा, खूप महत्वाचं आहे ते. चला, कोणा कोणाला समजले सांगा. आहे सूत्र लक्षात राहील मग. भाज्य बरोबर कंसात भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. भाज्य म्हणजे काय रे? ज्या संख्येला आपण भाग देतो त्या संख्येला आपण काय म्हणतो? भाज्य. भाजक म्हणजे काय? ज्या संख्येने भाग देतो त्याला म्हणायचं भाज्य. भागाकार म्हणजे काय? भाजकाने भाज्याला भागितल्यावर जे उत्तर येतं त्याला म्हणतात भागाकार, आणि शिल्लक राहते, उरते ती बाकी. समजलं का? चला लिहून घ्या. चला लिहून घ्या. चला, झाला असेल तुमचा प्रश्न. चला पुढचा प्रश्न बघा. हा ए दादा बोल नको, घ्या प्रश्न, पुढचा प्रश्न.
पहा, प्रश्न असा आहे, 6451 या संख्येत कोणती लहानात लहान संख्या मिळवावी म्हणजे येणारी संख्या 3ने विभाज्य असेल. बघा, 6451 या संख्येत कोणती लहानात लहान संख्या मिळवावी म्हणजे येणारी संख्या 3ने विभाज्य. विभाज्य म्हणते, विभाज्य म्हणजे काय? निशेष भाग जाणारी. कळलं? विभाज्य म्हणजे निशेष म्हणजे उत्तर पॉइंट मध्ये येणार नाही. मग या 6451 या संख्येत पर्यायमधली म्हणजे कोणती लहानात लहान संख्या मिळवली म्हणजे 3ने विभाज्य होईल, म्हणजे त्या संख्येला 3ने निशेष भाग जाईल असं विचारलंय आपल्याला. आता 3ने निशेष भाग जाणारी संख्या काढायची तर 3ची कसोटी आपल्याला माहित पाहिजे. डिव्हिजिबिलिटी टेस्ट ऑफ 3, 3ची कसोटी कोण सांगेल रे मला ऑनलाईन मध्ये? ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना विचारलं की 3ची कसोटी. चला हात वर करा ज्याला येते 3ची कसोटी. डिव्हिजिबिलिटी टेस्ट ऑफ 3, 3ची डिव्हिजिबिलिटी टेस्ट, 3ची कसोटी. आता हे कोण आहे बघा, MNNJ@123 कोण आहे? हात वर करायली बघा, मुलगी आहे. हा माईक चालू कर बाळा तुझं, माईकला क्लिक कर बाळा. कर कर क्लिक कर. होत नाही का माईक चालू? माईकला क्लिक करतात ना रे सर्वेश? हा हा चालू झाला बाळा माईक.
झाला.
नाव सांग तुझं,
प्रतीक्षा समाधान सहाणे,
गाव कोणतं बाळा?
सिरसगाव मंडप, भोकरदन.
बर, ओके ओके ओके. मग 3ची कसोटी सांगता येईल बाळा तुला?
हो सर.
हा सांग बाळा, 3ची कसोटी काय आहे?
ज्या सर्व अंकाची बेरीज केल्यास उत्तर.
कोण कोण? सर्व अंकाची बेरीज केल्यास पुढं त्या बेरजेला 3 भाग गेला पाहिजे, बरोबर आहे की नाही? आवाज येईना झाला बाळा.
हो सर.
हा बरोबर आहे, ठीक आहे ठीक आहे. तुझं नाव टाक बाळा तिथं, तिथं तू टाकलं बघा प्रोफाईल नेम MNAG@123, तिथं प्रोफाईल नेम तुझं टाकायचं नाव हा बाळा.
ठीक आहे.
हो सर.
ओके, हे बरोबर सांगितलं तिनं. तीनची कसोटी काय म्हणते? दिलेल्या सर्व अंकाची बेरीज कशी असली पाहिजे? तीनच्या पाड्यात. म्हणजे अंकाची काय करायची? बेरीज. आणि बेरीज जर तीनच्या पाड्यात आली, म्हणजे तीनचा भाग जाणारी असेल, तर त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. बरोबर आहे की नाही? तीनची ही कसोटी आहे. अंकाची बेरीज ही तीनच्या पटीत असली पाहिजे. बरोबर. मग आपल्याला संख्या कोणती दिली रे? 6451. हे तीन विभाज्य म्हणजे तीन निशेष भाग गेला पाहिजे. आता अंकाची बेरीज करा. 6 4 10, 10 5 15, 15 आणि 1 16. बघा आता या अंकाची बेरीज केली मी. 6 अधिक 4 अधिक 5 अधिक 1, तर बेरीज किती आली बाळांनो? 16. मला सांगा, तीन विभाज्य होण्यासाठी 16ला भाग जात, 16 तीनच्या पाड्यात येतो का? नाही. पण किती ऍड करावे लागतील तेव्हा तीन निशेष भाग जाईल? आता बघा, 16 मध्ये 1 मिळवला किती होते? 17. 17ला 3 भाग जातो का? नाही. हा, 16 मध्ये 3 मिळवले 19. तीनच्या पाड्यात 19 येतात का? नाही. 16 मध्ये 4 मिळवले 20 झाले. 20 तीनच्या पाड्यात येतो का? नाही. मग 16 मध्ये किती मिळू? 2. मग 16 अधिक 2 म्हणजेच किती बाळांनो? 18. 18 हे तीनच्या पाड्यात येतात. मग 3 सक 18, बरोबर आहे की नाही? म्हणून किती मिळवले आपण याच्यामध्ये? 2 मिळवले. म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक 2. करून पहा, चेक करा. 6451 मध्ये आपण किती मिळवले? 2. तर बघा 6400 किती होतील? 53. मग आता याला भाग देऊन पहा, 6453 ला भाग जातो की नाही पहा. 3 न जातो की नाही पहा. 3 दोन्ही 6, 3 1 3, 1 उरला, 3 5 15 आणि 3 1 3, पूर्णतः भाग केलेला आहे. मग 6451 मध्ये कोणती लहानात लहान संख्या मिळवावी लागेल आपल्याला? 2. तेव्हा 3 न काय होईल? विभाज्य होईल. कारण 3ची कसोटी अशी सांगते की दिलेल्या अंक संख्येतील प्रत्येक अंकाची काय करा? बेरीज करा. आणि त्या बेरजेला जर 3 ने निशेष भाग गेला तर संबंधित संख्येला 3 ने निशेष भाग जातो. कळलं? मग या संख्येत किती मिळवले रे आपण? 2. कोणती लहानात लहान संख्या मिळवली आपण? 2. म्हणून पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर आहे. कोणाकोणाला समजलं सांगा, हात वर करा. समजलं का? 6451 याची बेरीज केली, ते 16 भरली. मग 16 मध्ये किती ऍड केले तर 3 निशेष भाग जाईल? 2. 16 2 18. 18 हे 3च्या पाड्यात येतात. 18 हे 3च्या पाड्यात येतात. येतात की नाही?
तर त्याला 3 ने निशेष भाग जातो. कळलं? कोणा कोणाला समजलं सांगा. घेऊ पुढचा प्रश्न. चला लिहा, पटकन लिहा. हे तुम्हाला माहितीच नव्हती ना, आम्ही दोन मिळून पाहिले आणि त्याला भाग देऊन पण दाखवला तुम्हाला. हे करायची गरज नाही, फक्त तुम्हाला ते कळण्यासाठी. समजलं का? याचं उत्तर काय आलं? 2 आलं. चला पुढचा प्रश्न, पुढील प्रश्न. हा आलं आलं म्हणू नका, मला माहिती आहे तुमचं उत्तर आलंय, आहे की नाही? याचं उत्तर 0 आलं का तुमचं? काही जणांचं 0 येऊ शकतो. हो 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 हो, याचं उत्तर काय आहे? 700. बघा, हा विद्यार्थी जेव्हा काय करतो, घाई करतो, तेव्हा उत्तर चुकण्याचे चान्सेस असतात बाळांनो. गडबड करायची नाही. आपल्याला काय विचारलंय, याची किंमत किती? मग काय 150 गुणिले 0 गुणिले 5 गुणिले 4 अधिक 700. तर विद्यार्थी हा प्लस चिन्ह पाहतच नाही, डायरेक्ट उत्तर तो 0 करू शकतो कधी कधी गडबडीमध्ये. तसं करायचं का आपल्याला? नाही बाळांनो. इथं बघा, आपल्याला इथून इथपर्यंत गुणाकार आहे, इथून इथपर्यंत काय आहे? गुणाकार आहे, बरोबर? आणि पुढे काय आहे? बेरीज आहे. मग गुणाकार बघा, 150 0 ला गुणलं तर गुणाकार काय येणार? 0. 0 ने पुढच्या संख्येला गुणलं तर गुणाकार 0. 0 ने कोणत्याही संख्येला गुणलं असता गुणाकार काय येतो? 0. इथून इथपर्यंत उत्तर येतं 0 अधिक 700. तर उत्तर काय येतं बाळांनो? 700 येतं. या प्रश्नाचं उत्तर काय? 700. पर्याय क्रमांक 4 उत्तर याचं. कळलं? म्हणून आपल्याला माहित आहे, नियम तर कळतो आपल्याला, सगळं माहित असतं, पण आपण गडबड करतो, घाई करतो. गुणाकारात 0 दिसला की लगेच 0 उत्तर. बघा पर्याय 0 आहे, बघा आलं की नाही? ते दिलंय मुद्दाम की विद्यार्थी गडबडीमध्ये त्याचं चूक व्हावं, तो 0 पाहतो, अरे वा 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 0 आला, करा गोल. तो पुढे प्लसचं चिन्हच पाहत नाही. इथून इथपर्यंत उत्तर 0 आहे, पण पुढे 700 आहे ना, 0 अधिक 700 किती? 700. लक्षात ठेवा. म्हणून प्रश्न व्यवस्थित पाहणे, व्यवस्थित वाचणे, समजावून घेणे आणि उत्तर काढणे. परीक्षेमध्ये हा परीक्षेला आलेला प्रश्न आहे.
हा प्रश्न परीक्षेला आलेला आहे बाळांनो. तुम्ही म्हणता सर एवढा सोपा प्रश्न? हो, खूप विद्यार्थी सोप्या प्रश्नात अवघड प्रश्न व्यवस्थित सोडवतात, परंतु साधे साधे प्रश्न चुकवतात. नवोदय समितीच्या लोकांना माहित असतं, सगळेच विद्यार्थी अभ्यास करतात, परीक्षा द्यायला आलेले असतात अभ्यास करून. मग अवघड प्रश्नाकडे ते फोकस जास्त देतात आणि सोप्या सोप्या प्रश्नाला खूप इझिली घेतात. असं नाही, दोन्ही प्रश्नाकडे सोपा असो अथवा अवघड प्रश्न असो, त्याला व्यवस्थितच हँडल करायचं, व्यवस्थितच पाहायचं, गडबड करायची नाही. अवघड असो या सोपा, क्रॉस चेक केल्याशिवाय गोल करू नका परीक्षेमध्ये, है ना. एकदा प्रश्न सोडवला आपण, कन्फर्म करायचं उत्तर तेच बरोबर केलं का आपण, कारण दोन वेळेस उत्तर वेगवेगळं येत असेल तर समजून घ्यायचं आपलं उत्तर चुकत आहे. कळलं का मी काय बोललो ते? दोन वेळेस उत्तर जर वेगवेगळं आलं, एकदा 700 एकदा 800, मग आपलं उत्तर बरोबर आहे का चूक आहे रे? चूक आहे. पण दोन्ही वेळेस उत्तर जेव्हा सारखंच येत आहे तर आपण समजून घ्यायचं की आपलं उत्तर बरोबर आहे. क्रॉस चेक केल्याशिवाय उत्तर गोल करू नका, ठीक आहे. आणि जर समजा एकदा कदाचित एखादा प्रश्न कठीण आला तर त्या प्रश्नापाशी थांबायचं नाही, स्किप करून पुढे जायचं. वेळ महत्वाचा असतो आणि परत मग जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा तो प्रश्न सोडवायचा असतो. समजलं तुम्हाला? चला पुढे जाऊया आपण. चला बघा प्रश्न काय आहे. बघा प्रश्न असा आहे, एका मोपेडची किंमत 7250 आहे, एका स्कूटरची किंमत मोपेड पेक्षा 3750 ने जास्त आहे, तर एक मोपेड व एक स्कूटर यांची मिळून एकूण किंमत किती? मोपेड म्हणजे लुना, लुना म्हणजे छोटी स्कूटर टाईप, एक प्रकारची स्कूटी टाईप मोपेड. मोपेड या शब्दाचं काय होतं, एक प्रकारची स्कूटी म्हणा किंवा लुना जर पाहिला असेल तुम्ही तर. प्रश्न लिहून घ्या. चला चला प्रश्न लिहून घ्या.
चला, आला का प्रश्न लिहिण्यात? पहा, प्रश्न असा आहे, एका मोपेडची किंमत, मोपेड म्हणजे एक प्रकारचा लुना म्हणा, स्कूटी म्हणा एक प्रकारची, त्याची किंमत किती दिली रे आपल्याला? 7250. बरं ठीक आहे, इथे लिहितो मी. हा, मोपेडची किंमत, मोपेडची किंमत किती आहे बाळांनो? मोपेडची किंमत किती आहे? 7250. बर, पुढे काय म्हणते? एका स्कूटरची किंमत, स्कूटरची किंमत कशी आहे म्हणते? मोपेड पेक्षा 3500 ने जास्त आहे. बघा आता 3750 ने, सॉरी 3750 ने जास्त आहे. कोणाची? स्कूटरची. आता मला सांगा बाळांनो, स्कूटरची किंमत किती होईल? मग सांगा, स्कूटरची किंमत कोणापेक्षा जास्त आहे म्हणते? मोपेडच्या किमतीपेक्षा 3750 ने जास्त आहे. मोपेडची किंमत किती आहे मग? 7250. याच्यापेक्षा 3750 ने जास्त, म्हणून काय करावं लागेल? याच्यात अधिक करावं लागेल, अधिक 3750. तर याची बेरीज करून घ्या, किती होते मग? 50 50 100, 11,000 होईल का? ओके, 11,000 होते. 7 3 10 आणि 750 आणि 250 म्हणजे 1, 11,000, बरोबर आहे ना? मग बघा आपल्याला कळाली मोपेडची किंमत किती आहे? 7250. आणि स्कूटरची किंमत कशी आहे म्हणते? मोपेडच्या 3750 ने जास्त मोपेडपेक्षा. मग मोपेडची किंमत किती होती? 7250. 3750 ने जास्त, मग या दोघांची काय केली? बेरीज. तर स्कूटरची किंमत किती आली? 11,000 आली. मग आपल्याला मोपेडची किंमत ऑलरेडी दिली होती आणि स्कूटरची किंमत कशी आहे? मोपेडपेक्षा 3750 ने जास्त आहे म्हणलं, म्हणून या दोघांची काय केली? बेरीज. तर दोघांच्या किमती आपल्याला माहित झाल्या. मोपेडची किंमत आहे 7250 आणि स्कूटरची किंमत आहे 11,000. ओके, तर प्रश्न काय विचारला? एक मोपेड व एक स्कूटर यांची मिळून एकूण किंमत, म्हणजे या दोघांची काय करायची बाळांनो? बेरीज. मग करा बेरीज. 7250 अधिक 11,000, दोघांची मिळून म्हणते, म्हणून याची बेरीज 250 आणि 7 1 8, 18,250, दोघांची मिळून 18,250. कळलं का?
ने जास्त, जास्त म्हणलं की काय करायचं? अधिक. कमी म्हणलं की काय करायचं? वजा. लक्षात ठेवा. मोपेडपेक्षा जास्त म्हणते ना, मग मोपेडच्या किमतीमध्ये ते काय करावं लागेल? ऍड करावं लागेल. जर असं म्हणलं असतं, कमी म्हणलं असतं, तर त्याच्यातून काय करावं लागलं असतं? वजा. लक्षात ठेवा. जास्त म्हणलं की प्लस करा, कमी म्हणलं की मायनस करा. चला, हा प्रश्न लिहून घ्या. चला, अशा पद्धतीने आपण पूर्ण संख्येवरील चार मूलभूत क्रिया या धड्याला सुरुवात केलेली आहे. त्याच्यातले आपण किती प्रश्न पाहिलेत आज? 4 प्रश्न पाहिलेले आहेत. बाकीचे उर्वरित आपण सोमवारी पाहूया.